नमस्कार, मी विनय दिलीपराव कदम. हा माझा मुलगा वरदराज विनय कदम. आज जो इव्हेंट झाला त्यामध्ये जेड लेवलच्या कॉम्पिटिशनमध्ये मिडल गटामध्ये त्याचा फर्स्ट रँक आला. फार छान प्रकारे हा इव्हेंट ऑर्गनाईज केला होता. अ, याचे जे ब्रँड अँबॅसेडर आहेत डॉक्टर अमोल कोल्हे सर, यांच्या हस्ते बक्षीस मिळाल्यामुळे तोही अ, फार आनंदित आहे. अ, प्रथमतः ज्यावेळी अ, या अबॅकसबद्दल अ, माहिती मिळाली होती त्यावेळी अ, फक्त गणितासाठीच त्याचा उपयोग होईल असं अपेक्षित होतं, परंतु ज्यावेळी हा क्लास लावला त्यावेळी त्याची जी स्मरणशक्ती आहे किंवा जे काही आठवण्याची त्याची अ, सुरुवात आहे ती फार चांगल्या प्रकारे झाली. गणितामध्ये तर तो उत्तम झालाच आहे, कारण अ, जे काही लहान गटातील मुलांना आवश्यक जे आहे गणित त्यामध्ये त्याची नक्कीच अ, सुधारणा झालेली आहे. आणि ज्यांना असं वाटत आहे की अ, गणित विषय अवघड आहे तर अ, त्या सर्व अ, विद्यार्थी आणि पालकांसाठी एक असं आवाहन राहील की आपण या अबॅकसच्या माध्यमातून, सक्सेस अबॅकसच्या माध्यमातून आपण अ, गणितामध्ये तज्ज्ञ किंवा अ, आपली बुद्धी वाढवू शकताच आहे. तर याचा जास्तीत जास्त पालकांनी लाभ घ्यावा असं या ठिकाणी मी आवाहन करतो.